आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शिवखुर्दमधील 1 नंबर बौद्धवाडी येथे the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा प्रदान कार्यक्रम देवदत्त हळदे गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाला माननीय DA Jadhav साहेब, माननीय अरुणजी मोरे साहेब, माननीय देवानंदजी यादव गुरुजी साहेब, माननीय प्रकाशजी कांबळे साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय रमणजी तांबे साहेब यांनी केले.
भीम कृपेने आपला उद्धार झाला. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर जन्माला आले नसते तर आज आपलं किड्या मुंग्याचं जीवन होतं आणि ते जीवन कधीच नष्ट झालं नसतं, कोणत्याच नेत्याने नष्ट केलं नसतं. आणि म्हणून म्हणतो, सोनियाचा दिस आज उदयाला, सोनियाचा दिस आज उदयाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला. थुतपत पडलो होतो अंधारात, तव कृपेने आज आलो उजेडात, तव कृपेने आज आलो उजेडात. धम्मचक्र परिवर्तन दिन, धम्मचक्र परिवर्तन दिन न्याराच सोहळा, धम्मचक्र परिवर्तन दिन न्याराच सोहळा, भीम कृपेने आपला उद्धार झाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला. बौद्ध धम्माची आम्हा दीक्षा देवाने, मुक्त केले जगण्या माणूस म्हणून, मुक्त केले जगण्या माणूस म्हणून, अस्पृश्यतेचा तो कलंक पुसला, अस्पृश्यतेचा तो कलंक पुसला, भीम कृपेने आपला उद्धार झाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला. सोनियाचा दिस आज उदयाला, सोनियाचा दिस आज उदयाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला. अशी होती भीमाच्या लेखणीची धार, बुद्धीने केले त्याने सपासप वार, बुद्धीने केले त्याने सपासप वार. हिंदू धर्माचा त्याग हा केला, हिंदू धर्माचा त्याग हा केला, भीम कृपेने आपला उद्धार झाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला. शोभंदवरे सुटबुट कोट, वागा एकजुटीने नको गट तट, वागा एकजुटीने नको गट तट. देवानंदची विनंती तुम्हाला, देवानंदची विनंती तुम्हाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला. सोनियाचा दिस आज उदया आला, सोनियाचा दिस आज उदया आला, भीम कृपेने आपला उद्धार झाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला, भीम कृपेने आपला उद्धार झाला. धन्यवाद.
सोसायटी सारखी संस्था आपण कुठेही बघितलं तरी दी बुद्धिस्ट सोसायटी अशी कामं करते की जी माणसं खरोखर ज्यांना काही कळत नव्हतं, माझ्यासारख्या महिला, आम्हाला तर बाहेरचं काय माहितीच नव्हतं. आणि आताच मी आपल्या खेड तालुक्यामध्ये सध्या यायला लागले. आपल्या कांबळे मॅडम आपल्या अध्यक्ष आहेत आणि आपण पण सर्व महिलांनी याचं मार्गदर्शन घ्यावं. जिथं जिथं जाऊ तिथं तिथं आपण आपले मार्गदर्शक असतात, त्यांचा विचार आपण ऐकावं आणि आपण सर्वांना मार्गदर्शन, पुढील लोक आहेत त्यांना पण आपण आपलं मार्गदर्शन करू द्यावं. आणि इथं बसलेले सर्व कार्यकर्ते पुढील कार्यक्रमाचं नियोजन सांगतील आणि अजून आपल्याला मार्गदर्शन करतील. मी थोडेच बोलते आणि तुम्ही सर्व आलात, आपल्या शाखेमध्ये प्रवेश केला, यांना खरोखर मी माझ्या तालुक्याच्या वतीनं, माझ्या ग्राम शाखा भेलसे यांच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देते आणि इथंच थांबते.
तारखेला शिवमध्ये आपले अशोक तांबे साहेब आणि त्यांचे बंधू भाऊ तांबे या लोकांनी जिगरीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीच्या दिवशी सांगितलं आम्ही शाखा देतो. 14 एप्रिलला बोलले आपल्याला शाखा देतो आणि 21 तारखेला ताबडतोब त्यांनी उद्घाटन केलं. खरोखर त्यांच्या जिगरीला सलाम करतो मी आता.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि आपल्या सर्व आदर्शांच्या पवित्र स्मृतीस प्रथम मी त्रिवार अभिवादन करतो, कारण सर्वांचा नामोल्लेख करत बसलं तर वेळ बराच होतो आणि आपली लोक पण मग कंटाळतात.
शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्.